डाळ आहे ना, सव्वा वाटी घातली आहे मी. त्यात हळद, तेल घालायचं, पाणी घालायचं. मग हे जास्त पाणी घातल्यामुळे कट निघतो मग वरचा. हे वेलची पूड घातली, मग अशी जायफळ पण घातलं बरं का मी थोडंसं तयार होता होता. आणि आणि छान चव येते. होत आलं बघ आता हे. हे गार झालं की नाही ते आता होणार. हे बघ. आलं आता व्हायला झालं. पुरण तयार झालं. आता दिंड होणार पटपट. हे बघ, पुरण वाटून झाले. वाटायचं नाही आज, वाटायचं नाही, चिरायचं नाही. नागपंचमीला आज चिरायचं नसतं. नागोबाच्या कहाणीत लिहिले की नाही. हे बघ, हे असे करायचे. इकडून दुमडायचं आणि इकडून दुमडायचं असं. आणि उकडायची, झालं. धार घालायची. हे बघ, हे झाले तयार काय.
हो.
हे दिंड आपली नागपंचमीची. बंद करते हे. कबूतर शिरतील घरात, लक्ष दे. हे दही आहे का दूध आहे?